नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरामध्ये महात्मा बसवेश्वर चौक आराध्यपूर या ठिकाणी आपण पाहू शकता, श्री जगज्ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर महाराज यांची आज जयंती साजरी करण्यात येत आहे. या जयंतीला शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष विलास कापसे, तालुका अध्यक्ष नागलमे, ओम नागलमे, लंगडे, आमचे सर्व बंधू व शिवा संघटनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहू शकता. पत्रकार आमचे भाचे संदीप राऊत, शिवा संघटनेचे सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे.
थोर समाज सुधारक, लोककल्याणकारी, समता नायक, जागतीय संसदीय लोकशाहीचे जनक जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. महात्मा बसवेश्वर महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. युवा संघटनेचा जय असो. युवा संघटनेचा जय असो. प्राध्यापक मनोहरराव धोंडे सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्राध्यापक मनोहर धोंडे सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर हर महादेव, हर हर महादेव. युवा संघटनेचा जय असो. युवा संघटनेचा जय असो. जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय.
संघटनेच्या वतीने श्री संत महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी पाणी वाटप करण्यात येत आहे. शिवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष विलासजी कापसे, तालुकाध्यक्ष नागलमे, ओम नागलमे व सर्व टीम, पत्रकार बांधव आमचे संदीप राऊत याही या ठिकाणी आलेले आहेत, आपण पाहू शकता. मी सर्वांना BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
जगत ज्योती महात्मा बसवेश्वर यांची आज अक्षय तृतीया 894वी जयंती महात्मा बसवेश्वर चौक आराध्यपूर या ठिकाणी साजरी करत आहोत. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अतिशय मोठ्या थाटामाटात व हर्षोल्लासात युवा संघटना तालुका अर्धापूर शाखेच्या वतीनं जगज्योती महात्मा बसवेश्वर जयंती या ठिकाणी साजरी झाली. आणि या जयंतीला प्रमुख पाहुणे माननीय श्री अर्धापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सुरेशजी भोसले साहेब, तसेच नगराध्यक्ष प्रवीणजी देशमुख तसेच राजेश्वरजी शेट्टे, व्यंकटराव राऊत, राजे व गोविंदराव गोदरे व सर्व पत्रकार बांधव, शिवा संघटनेचे तालुकाध्यक्ष ओम नागरमे, तालुका सरचिटणीस साईनाथ लंगडे, शहराध्यक्ष शिवराज लंगडे, राहुल शेट्टे, सामाजिक कार्यकर्ते वानखेडे, मुरलीधर वानखेडे, सचिन डांगे, शिवशंकर गोमाशे, सूरज बुटले, अभिभया व तसेच गणेश पत्रे व उपस्थित सर्व समाज बांधव, मान्यवर व शिवा संघटनेच्या मावळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा महात्मा बसवेश्वर जयंती या ठिकाणी थाटामाटात पार पडला. आणि त्याचबरोबर तालुका शाखेच्या वतीनं पाणी वाटपही या ठिकाणी झालेलं आहे. आणि दिवसभराच्या कार्यक्रमात म्हणजे आज नांदेड येथे महात्मा बसवेश्वर जयंती सोहळा ठीक 4 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, कलेक्टर ऑफिस, गुरुद्वारा गेट व जुना मोंढा ते महात्मा बसवेश्वर पुतळा या ठिकाणी जे मिरवणुकीचा समारोप होईल. आणि त्या ठिकाणी अनेक गुरुवर्य माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, अजितजी गोपछेडे व प्राध्यापक मनोहरराव धोंडे व सर्व आमदार खासदार यांच्या उपस्थितीमध्ये हा जयंती सोहळ्याचा समारोप त्या ठिकाणी होईल. तरी सर्वांनी महात्मा बसवेश्वर जयंती सोहळ्यासाठी नांदेड या ठिकाणी यावं असं आवाहन करतो व सर्वांना महात्मा बसवेश्वर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. शिवा संघटना जिल्हा नांदेडच्या वतीनं व शिवा संघटना तालुका अर्धापूर शाखेच्या वतीनं सर्वांना महात्मा बसवेश्वर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो.
हर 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 जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की हर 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 हर. जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की हर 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 महात्मा बसवेश्वर महाराज की हर हर. त्यानंतर भालेराव साहेब जगतज्योती महात्मा
महात्मा बसवेश्वर यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून आज अक्षय तृतीया आणि जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती. सर्वप्रथम मी आज महात्मा बसवेश्वर जयंतीच्या निमित्तानं सर्व समाज बांधवांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. 12व्या शतकामध्ये जगतज्योती महात्मा बसवेश्वरांनी या देशामध्ये समानतेचा संदेश दिला, समानतेचा विचार तळागाळामध्ये पोहोचवला आणि त्या काळात आध्यात्मिक क्षेत्रातून समाज प्रबोधन आणि सामाजिक एकता निर्माण करण्यासाठी महात्मा बसवेश्वरांनी 12व्या शतकामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे, फार मोठं कार्य केलेलं आहे. त्यानंतर अनेक राष्ट्रपुरुष निर्माण झाले, अनेक राष्ट्रपुरुष या पृथ्वीतलावर जन्माला आले, त्यांचंही या देशाप्रती खूप मोठं कार्य आहे. परंतु 12व्या शतकामध्ये ज्यांनी तळागाळातील उपेक्षित समाजाला एकत्र करून समानतेचा विचार दिला आणि त्याच वेळी मागासवर्गीय अनुसूचित जाती जमातीला अस्पृश्य समजल्या जात होतं, तर ही अस्पृश्यता दूर करण्यासाठी त्यांनी शिवानुभव मंडप स्थापन करून त्या शिवानुभव मंडपामध्ये मागासवर्गीयाच्या सर्वप्रथम मातंग समाजाच्या महिलेचं लग्न लावून दिलं, मातंग समाजाच्या एका मुलीचं लग्न लावून दिलं आणि त्या काळात ही फार मोठी समानतेचा विचार त्यांनी समाजामध्ये पेरला, ज्या देशामध्ये पेरला आणि तेव्हापासून हळूहळू समाजाची, देशाची प्रगती झाली. त्यांचे आदर्श विचार आजही आम्हा सर्वांसाठी प्रेरणादायी आहेत. हे प्रेरणादायी विचार आपण अंगीकारून समाजाची प्रगती करावी एवढीच अपेक्षा आजच्या प्रसंगी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महात्मा बसवेश्वर चौक अर्धापूर येथील क्रांतीसूर्य ज्योती जगत ज्योतिसूर्य महात्मा बसवेश्वर यांच्या 894व्या जयंतीनिमित्त अर्धापूर येथील सर्व समाज बांधवांना या जयंतीनिमित्त मी माझ्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंती निमित्त सर्व समाज बांधवांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांनी महात्मा बसवेश्वरांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या याचे आचरण करावे ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महात्मा बसवेश्वर.
आमच्या फोटो.